तर मग अशोक पवार सगळ्यांना एक विनंती आहे अशोक पवारच्या वतीने का नगरसेवक आपल्याला जो निवडायचा आहे तर तो चांगल्या पद्धतीने निवडा. कारण त्यांनी आता मागं जे नगरसेवक झालेत तर त्यांनी आमच्या पूर्णपणे पूर्ण हाल केलेले आहेत. ज्याप्रमाणे का जसा निसर्गाचा पाऊस असतो त्याप्रमाणे जसे पाऊस हाल हाल करतो त्याप्रमाणे हाल झालेले आहेत. आणि आज देखील कुठल्याही परिस्थितीची इथं प्रगती नसल्यामुळं कुठल्याही परिस्थितीची प्रगती नाही इथं. आणि त्यातल्या त्याच्यात आमच्या शौचालय जे शौचालय आहे, आता जेंट्स कुठं पण जाऊ शकतात पण लेडीज हा वर्ग कुठं जाऊ शकत नाही. लेडीज हा रस्त्यावर उभं राहून किंवा कुठं जाऊ शकत नाही. त्यातल्या त्यात बिबट्यांचा हा सुळसुळाट पण आहे. तर नगरसेवकांनी याची दक्षता घेतलेली नाही आहे.
2 वर्षापासून संडास बंद.
आणि 2 वर्षापासून हा संडास बंद आहे. तर संडासाची आज जर अवस्था तुम्ही जर बघितली, आज जर तुम्ही जर त्या अवस्था जर बघितली तर ते नगरसेवक तिथं लघवीला सुद्धा जाणार नाहीत. ते आज आमच्या महिला तिथं जात्यात पण त्यांना तिथं जाण्याची सुद्धा आता मुभा राहिलेली नाही आहे.
तुम्हाला काय अपेक्षा आहे?
तर आम्हाला फक्त एवढीच अपेक्षा आहे का नगरसेवक असा निवडावा का जो करून का तो आपल्या घरातला असावा आणि तो आपल्या ताटातला असावा, एवढं बोलतो.
काय व्हावा?
या बात.